नमस्कार, मी स्वाती ठोकळे. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि रंग आहे पिवळा आणि रेसिपी मी बनवणार आहे उपवासाचे धपाटे. चला मी तुम्हाला सांगते काय काय साहित्य घेतले. तर बघा, इथे मी मिरचीचा ठेचा घेतलाय, कोथिंबीर घेतली, शेंगदाण्याचा कूट आणि मी जाडसर असा वाटून घेतलाय, साबुदाण्याचं पीठ आणि भगरीचं पीठ आणि एक बटाटा मी शिजवून घेतलाय. कोथिंबीर आणि जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर नका टाकू, काही जण खातात काही जण नाही खात. चला आपण सुरुवात करूया.
सगळ्यात पहिले वरीचं पीठ.
सगळ्यात पहिलं वरीचं पीठ,
वरीचं पीठ म्हणजेच भगरीचं पीठ.
हा, आणि हे आहे साबुदाण्याचं पीठ, कोथिंबीर, शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि मिरचीचा ठेचा. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या आणि शिजवलेला एक बटाटा. आता हे आपण छान आणि मीठ मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ, आणि हे मीठ सेंधा नमक आहे.
मीठ पण टाकायचं आहे. आणि आता हे चांगलं.
आता आपण हे छान मळून घेऊया आणि घटसरच मळायचं आहे आपल्याला, पातळ अजिबात नाही मळायचं, कारण की आपल्याला याचे धपाटे बनवायचे आहेत ना. हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालत हे पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी अजिबात घालायचं नाही.
आणि मम्मीची साडी कशी वाटली सांगा.
हम्म.
मस्त आहे. मम्मी दाखव एकदा, खूपच छान आहे.
हे बघा, पीठ मी छान मळून घेतलंय आणि आपल्याला असं घटसर पीठ मळायचं आहे, पातळ अजिबात नाही मळायचं. चला आता मी धपाटे बनवते. आता धपाटे बनवायच्या अगोदर आपण तेल लावून घेऊया सगळीकडे, म्हणजे ते चिपकणार नाही.
आणि तुम्ही ना बटर पेपर पण यूज करू शकता, असं नाही की केळीचं पानच पाहिजे.
हा, केळीचं पान तो थोडं तेल लावते मी हाताला, म्हणजे ते पीठ चिपकणार नाही. आणि धपाटे थोडे जाडसरच असतात, थाली प्लेट आणि धपाटे
हो बघा असं छान पसरायचं,
असं छान असं शिरा, काय कारण की हे भगरीचं पीठ आणि ते थोडंसं शिरा जातातच, काय अजिबात घाबरायचं नाही. बघा किती छान बनतो या, बघितलं,
एक नंबर, परफेक्ट.
परफेक्ट. आणि चिरा पडल्या तर अशा दाबून घ्यायच्या बघा,
आणि असेच थोडे मीडियम साईजच बनवायचे,
असेच बनवा छोटे छोटे, मोठे नाही बनवले तरी देखील चालेल.
म्हणजे मोठे बनायला गेलं की जास्त चिरा पडतात ना.
हा, चिरेल ती पण. हे बघा, मी जेवढा मोठा होतोय तेवढा करेल, बस आपल्याला एवढाच बनवायचा आहे बघा. आणि खूप छान होतं. आता आपण ह्याला होल पाडूया. धपाट्याला कसं होल असतात तसं आपण ह्याला होल पाडूया.
झाला,
झाला आपला धपाटा. आता आपण भाजून घेऊया आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा निघतोय बघा. हे बघा, जरा पण चिपकला नाही.
एक नंबर. हा, मस्त.
हा हा मस्त. हे बघा, कोलमध्ये असं तूप टाकून घेऊया आणि कडेने थोडासा सोडूया. बघा, आणि आपल्याला कमी गॅस करून छान भाजून घ्यायचा या, एकदम असला क्रिस्पी भाजून घ्यायचा. आता इकडे बंद शेकतोय ना, तोवर आपण आता दुसरा थापून घेऊया बघा.
एक साइड एकदम छान भाजून घ्यायची ना मम्मी?
हो, चला आता पलटूया आपण, बघूया. आणि बघा किती छान आपला पराठा झालेला आहे.
धपाटा, पराठा नाही,
सॉरी, पराठा तोंडात आलं, धपाटा. तर आपले धपाटे बघा किती छान झाले. आणि ह्या साईडने पण आपण थोडस तूप ही करून घेऊया, तूप सोडूया कडेने इकडं पण.
तूप सोडायचं.
आणि जितकं तुम्हाला आवडेल तेवढं लावून घ्या तुम्ही तूप. आणि तूप हेल्दी पण आहे ना.
हो.
हा, हे बघा आपलं दोन्ही साईडनी छान भाजून झालेलं आहे. हे बघा, आता आपण हा काढून घेऊया धपाटा. काय मस्त झालाय.
हम्म.
हे बघा, आपण काढून घेते आणि बघा किती छान बनलेत आपले धपाटे.
चला आता प्लेटिंग करूया. चला तर मग प्लेटिंग करूया.
प्लेटिंग करूया चला. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. आणि लाईक करा नक्की, तुम्ही लाईक करत नाही, आणि थोडा सपोर्ट करा.
हा, असंच भेटत राहूया आपण पुढच्या रेसिपी मध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.